New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिकेनं घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत घंटागाडी घरोघरी जाऊन शहरातील कचरा संकलनासाठी खाजगी कंपनीला काम दिलंय. या कंपनीनं दोनशे तीन कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं नियुक्त केले आहेत. या कर्मचाऱ्यांनी किमान वेतन मिळावं, ई एस आय सुविधा मिळावी यासह विविध मागण्यांसाठी वारंवार निवेदन दिलं, आंदोलने केली. मात्र मक्तेदार वारंवार कर्मचाऱ्यांचा विश्वासघात करत आहे. तसेच साप्ताहिक सुट्टीचा पगार कपात केल्यानं कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे महापालिका प्रशासनानं दोन एप्रिलला घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांचा सुट्टीचा पगार देण्याबाबत मक्तेदारास कळवलं होतं. तसंच स्वच्छतेचं काम अत्यावश्यक सेवेत मोडत असल्यानं संपावर न जाण्याबाबत कर्मचारी संघटनेलाही कळवलं होतं. तरीही दोनशे तीन पैकी चौऱ्याण्णव कर्मचारी पाच एप्रिलपासून संपावर गेले आहेत. त्यामुळे उर्वरित एकशे नऊ कर्मचारी आणि गरजू कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून घरोघरी जाऊन कचरा उठावाचं काम सकाळ आणि संध्याकाळ या दोन सत्रात सुरू आहे. मात्र सुमारे साडेतीन लाख लोकसंख्येच्या शहरात एकशे नऊ कर्मचारी कचरा गोळा करण्यास अपुरे पडत आहेत. घरात साचलेला कचरा नेण्यासाठी घंटागाडी येत नसल्यानं नागरिक हा कचरा उघड्यावर गटारीत टाकत आहेत. परिणामी I G M रुग्णालयासमोर, कामगार चाळ, जवाहर नगर यासह शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचलेले दिसत आहेत. यामध्ये भटकी कुत्री, डुकरांचा वावर असल्यानं हा कचरा अस्ताव्यस्त विस्कटला जात आहे. कचऱ्यातील प्लास्टिकच्या पिशव्या, कागद वाऱ्यानं विस्कटले जात असून ओला कचरा कुजल्यानं दुर्गंधीचा त्रास होत आहे. याबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढल्या आहेत. चार दिवस संप करूनही कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नसल्यानं शहरातील स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तोडगा काढण्याची मागणी होत आहे.